आखा आपकी जय, जय आदिवासी. आई वसंत वकील. या ठिकाणी आपू आज एक महत्वाचो कायदो होय, त्या कायदा बाबतीत में जायत लेला का जे तुम्हा समोर आई या ठिकाणी होय. आपा समाज आणि जो दलित समाज होय, ह्या एस सी समाज आपू कोता हा, या बेन समाज का जे जो आपू एट्रोसिटी एट्रोसिटी हे कोई जो कायदो आपा कानोपो आपा उनाहू मिले है, तो कायदो नेमको की होय आणि तो कायदो कहा उलिव, केदी उलिव आणि तो कायदो आपा की कोई प्रोटेक्शन को है किंवा आपा अधिकार, आपा जो मान सन्मान होय तो टिकाडीला का जे है किती त्या कायदा महत्वा भूमिका होय, हे आज आपू जाणत लेलो होय. तर साला तुम्हा या कायदा बाबतीत में थोडीशी जनजागृती होऊन जजवे या का जे है आज आपू या कायदा गोठी पो या ठिकाणी आपू थोडी गोठी को. आखावरत पेल्लू ओजो कायदो होय, या कायदा नाव होय अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणावीसशे एकोणनव्वद. एकोणनव्वद में ओ कायदो या बेन समाजो जो अन्याय अत्याचार होणार होय तो कमी कोयला का जे है ओजो कायदो सरकार कोयू आणि या जे प्रत्यक्ष अंमलबजावणी होय, कायदो एकोणनव्वद में आयो परंतु या जे अंमलबजावणी होय ते एकोणीसशे पंच्याण्णव में रत्ना पूर्ण भारत में लागू कोई. ओ कायदो कहा हुई ओ जर आपू पाला गया तर भारत में वर्ण व्यवस्था, जाती व्यवस्था एली ऐतिहासिक या पार्श्वभूमी होय. आपू जीवत असताना वेग म्हणजे मागची इतिहास आपू जर पाला गया तर आपा जो बेन समाज होय, जे दलित समाज होय, आदिवासी समाज होय, या समाजापो इतर जाती जे माहे होय ते खूप मोठं अन्याय अत्याचार त्यापो शोषण होते ते. आणि एती गुन्हेगारी होती की ने आपा समाज एक जागे व्यवस्थित सार्वजनिक ठिकाणी पाय पिहून देलो, ने रस्ता पो चालवून देलो, ने हाजू ठिकाणी धंदो कोहून देलो, आपा जमीन होय ते जबरदस्ती मागितलेली, कोय होय ते जबरदस्ती मागितलेले, गाव में रत्ना दमदाटी को दादागिरी को इतना त्या गावा बाथे काढी टाईट याला अनेक अत्याचार आपा समाजपो उवतुतो. आणि या एता वडा अत्याचार रुकीला का जे सरकार आगाडी बी खूप मोठो प्रश्न पडित गेले की सरकार जे इतर इतर कायदा होय ती में I P C होय, सी आर पी सी होय आणि इतर जे फौजदारी कायदे होय त्या कायदा में बी तरतूद होती, पण त्या कायदा तरतूद असताना सुद्धा एस सी आणि एस टी पोऱ्या जे अत्याचार जे होणार होता ते कमी नाही उतला.
मग ते कमी कोयला काजे ओ एक स्पेशल कायदो आपा काजे है, जो राज्यघटना में समानता अधिकार कोता आपू कलम चौदा पालता हा, सामाजिक न्याय आपू पालता हा, कलम पंधरा पालता हा. तर या देश में जीवत असताना आखा हा समान वागणूक आहे, आखा समाज सामाजिक न्याय तत्वे समान जजवे, आखा हक्क अधिकार समान जजवे. एकच जे आपू मूलभूत जे कलम होय किंवा मूलभूत जे अधिकार होय त्यामे आपू गोठी कोता. पण ते या जो बेन समाज होय या फासाडे किलो किंवा यापो त्रास देलू, त्या शोषित, पीडित, वंचित कोयला, एला जो प्रकार होय ए प्रकार रुकीलास काजे कायदो आवयो. आणि या कायदा में साधारण तेहतीस कलम यामे तरतूद कोया. एट्रोसिटी जो कायदो होय, या कायदा जो सेक्शन तीन होय, या तीन में कोडली कोडली कृती कोयानंतर ओ कायदो लागू उतलो या बाबतीत में त्या व्याख्या तीही आपी ही. आपा समाज एकदू माहू होय त्या जाणून बुजून जातीवाचक शिवीगाळ कोयली व त्या समाज होय ए माहिती असताना सार्वजनिक ठिकाणी अपमानित कोयलो. सार्वजनिक ठिकाण म्हणजे एक जागे वेहवाल उयो, एक जागे बस स्टँड उयो, एक जागे सार्वजनिक जागो उयो, म्हणजे शासकीय कार्यालय वगैरे एला परिसर में अपमानास्पद शब्द उच्चारित कोईतना त्या कोलो किंवा हीन वागणूक आपिली, चुकी कामे काढिले, एला हा अनेक आपा लोके या म्हणजे ये गोठीपासून पीडित होय. त्यापो एक प्रतिबंध म्हणजे त्या आडू लेतावला काजे है ओ कायदो लेताव्या सरकारे आणि ओ लेताव्यानंतर काही प्रमाणपो म्हणजे या कायदा बीत कोईतना काही प्रमाणपो आपा समाजपो जो अन्याय अत्याचार होणार होतो तो वाई कमी होयो, पण ते बी तेथून हा कमी होयो. त्या काजे है दोन हजार पंधरा में एक अमेंडमेंट आवई आणि दोन हजार पंधरा में ते अमेंडमेंट कोयानंतर वाई त्या कायदा बळकट कोयलो एहकोतना या ठिकाणी नवीन तरतूद अमेंडमेंट में कोई. आणि त्याचबरोबर दोन हजार अठरा में है जो या कायदा कलम अठरा ए दोन हजार अठरा साली जो पाला एक पूर्ण आपा भारत देश में है जो सुप्रीम कोर्ट में एक निकाल आवलियो, त्यामे चौकशी कोईत कोईतना तो जामीन वगैरे आपिलो एली गोठी त्या सुप्रीम कोर्ट कोली. त्यानंतर अख्खो भारत देश में एस सी समाज, एस टी समाज रस्ता पर उतरित कोईतना त्या विरोध दर्शव्यानंतर केंद्र सरकार हो मजबूर होत कोईतना संसद में है या कायद्या बाबतीत में नवीन अमेंडमेंट लेता कोईतना कठोर तरतूद फाशी त्यामे कोयल्यावी आणि कठोर तरतूद एहली कोये सेक्शन अठरा एमे है की ओ जर कायदो एकदा पो दाखल उव्यो तर त्यामे हे जो एंटिसिपेटरी बेल कोता हापू अटकपूर्व जामीन, त्या जामीन यामे हे जो तो तो ही काढीत टाकी, म्हणजे तो यामे अटकपूर्व जामीन जा तरतूद होईच ना. ए पेल्ली एक महत्वा गोठ आहे. आणि एक वारी दाख गुन्हो दाखल उव्यो तर कोडा वरिष्ठ परमिशन लेवा मग यामे पाला एहली बी गोठ या कायदा. एक वारी दाखल उव्यो दाखल उव्यो त्या अटक होणारी अटक होणारी शंभर टक्के जर खरं गुन्हो होय तर एहली ही दोन हजार अठरा में यामे तरतूद उवी. तर कोला तात्पर्य हेलो की एट्रोसिटी ओ कोडा विरोध में जाणार हो तर ए जे बेन समाज होय एस सी म्हणजे शेड्यूल कास्ट, एस टी म्हणजे शेड्यूल ट्राईब, या बेन समाज जो व्यक्ती आहे त्या व्यक्ती पो जर एकदे ओ बेन समाज सोडित को इतना बिहरे व्यक्ती जर आपापो अत्याचार कोयू, त्यामे अत्याचार आम केलो होय, महिला छेडछाड होय, महिला पो बलात्कार कोयलू होय, आपा माहे होय त्या आर्थिक फसवणूक कोयला होय, अपमान वागणूक होई, त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी आपा हा पायबंदी लागडेली म्हणजे तीही प्रतिबंध लागडेलो, आवू न देलो, एकदा मंदिर में प्रवेश नाही आपिलो, एकदा शाळा में ओ अमुक जाती होय म्हणून त्या शाळा में लेलू, एला जे प्रकार उतहा त्या विरोध में ओ आपू कोई शकला. ए बेन समाज सोडित को इतना कोडला बी समाज होय त्या एट्रोसिटी गुन्हो लागू उतलू त्या विरोध में जर एलो कोडू कृत्य कोतो आपा तर त्या विरोध में आपू एट्रोसिटी कायदो आपू दाखल कोई शकला. एलो ओ कायदो होय. आणि या कायदा आपा जो कवच होय ओ कवच के हा काजे होय किंवा ओ आपा काजे का होय, जो एक ह्युमन राईट कोता हापू मानव अधिकार तो अबाधित रोहू जजवे म्हणजे सारखं रोहू जजवे, इक्वलिटी जजवे, इक्वलिटी बिफोर लॉ आपू कोता कायदा आकारी समानता आपू कोता ए टिकित रोहू जजवे, जातीभेद ने जजवे, कोडू उच्च वर्णे कोडू निसे कोडू ओ एलो ने जजवे. आपा भारतीय राज्य घटना की कहे कि कायदा सामने आखा सारखा होय, तर कायदा सामने आखा सारखा होय या अर्थ आखा सारखूच कायदून आखा एकूच जजवे एलो नाही. आपा जो समाज होय तो पिढीन पिढी वर्षान वर्षे हजारो वर्षे आपू अन्याय अत्याचार आणि आपू पीडित होय. आपाप इतर जो समाज होय तो आक्रमण कोयो अतिक्रमण कोयो आपा अनेक जाती आपा त्रास कोयो हो, त्या त्रासांमरत बात नाही लोकांचे फाशे अनेक वर्षे आपा लागणार आहे, त्या प्रोटेक्शन आपली लोकांचे एला स्पेशल कायदा होय. आणि ओ जो कायदो होय ओ स्पेशल कायदा में मोडा आहे. ज्याला स्पेशल कायदा होता हिंदू हिंदू मॅरेज ऍक्ट होय तो फक्त हिंदू हिंदू तो लागू होणार हो. एला ज्या ज्या जाती स्पेशल कायदा आपू बनविता तेलू ओ स्पेशल कायदो होय.
अका जनरल क्रिमिनल कायदा रोता तेहला मेरी ना I P C होय जो ऑल ओव्हर इंडिया आखा समाज लागू पडे ते कोई ना। ओ जो कायदो होय एट्रोसिटी एक्ट जो होय ओ एक्ट फक्त आपाहा म्हणजे एस टी ही आणि एस सी ही ह्याच ओ कायदो लागू आहे। कमीत कमी सहा महिने ते आजीवन कारावास म्हणजे जन्मठेपपर्यंत शिक्षा तरतूद यामे होई। आणि एली कठोर तरतूद असताना ओ कायदो झेला में आपहा या कायदा जानकारी आपहा उवी आज अनेक लोक आपा इहरत बाथे जाता हा किंवा बाथे शिकाता हा मोजरे को जाता हा आणि तीही मुंदू होय की ओ अमुक जाती होय किंवा ओ त्या समाजामध्ये आवे ह्याला समोरवाला व्यक्ती मुंदू असून बी आपापो जर तेलो कामी अन्याय करतोय तेलो काही आपा अपमानास्पद वागणूक आपतोय आपा जर जातीवाचक शिवीगाळ करतोय तर आपू त्या विरोधामध्ये रितसर पोलीस स्टेशन में आपू एफ I R आपू आपी शकला। आणि एक होत असताना सोशल मीडिया जो होय इंस्टाग्राम होय, व्हॉट्सअप होय, ट्विटर होय आणि त्याचबरोबर फेसबुक होय, एला माध्यमामध्ये जे कोटा रील बनवित इतना समाज एक अपमानास्पद किंवा आपा जो समाज होय या समाज एक सुकी मेसेज जर गोट कोई किंवा समाज शिवेगाड वगैरे कोई एला प्रकार जर कोया तर तेला पो महाराष्ट्र में माहो लागे चार ते पाच जण पो एट्रोसिटी कायदो कायदा अंतर्गत गुन्हो दाखल हुई हो। तर सामाजिक माध्यम ओ म्हणजे सार्वजनिक ठिकाण आवित गयो। एक बार आपू जर व्हिडिओ कोयो एकदा जातीवाचक शिवीगाळ कोई किंवा एकदा जाती बाबत में आपू अपमानास्पद आपू गोठ कोई आणि ते जर प्रसार कोई तर तो सार्वजनिक होऊया। मग एला जर कोण गुन्हो होतोय आपा एस सी आणि एस टी बाबतीत में तर त्या ओ जो कायदो होय ओ कायदो लागू हुआ है। ओ कायदो अत्यंत मजबूत होय, बळकट होय। या कायदा अभ्यास आणि या कायदा माहिती आपा आखा जेली राज्यघटना मुंदू जो आहे तेले हे ओ जो कायदो होय ओ कायदो आखाज मुंदू जो है। कहा की केदी बी कोडा बी कोडली बी प्रसंग आवी शकलो तेला प्रसंग में या कायदा आपू निश्चित आपू योग्य उपयोग आपू कोई शकला। हा यामे खरोखर ओय तरच ते गोट निष्पन्न होणार आहे। आणि तो गु ओ जो कायदो दाख या कायदा अंतर्गत जर गुन्हा दाखल होऊया तर यामे एती भारी तरतूद होय की अमेंडमेंट दोन हजार पंधरा में ते यामे special court fast track court आपू कोता त्यामे स्पेशल कोर्ट नेमित को इतना जतो वेगो या कायदा जो निपटारू हुए किंवा जतो वेगो ज्या पीडित हो आपा न्याय आपता हुए त्या न्याय आपिला यामे तरतूद होय।
ए आपा भाषा में कोला काजे है आम्हा जनजागृती टीम या ठिकाणी हाद्या. तुम्हापर्यंत एक संदेश जाऊन जाजो की नाही, आपा बी एक एहलू कायदो होय, एतो जरी तुम्हा मुंदू पड्यो ते बी भरपूर होय. या ठिकाणी आपू ओ जो अनुसूचित जाती आणि जमाती प्रतिबंध अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद या बाबतीत में एक तोंड ओळख सोप्या भाषेम आपा भाषेम जाहू सारखी आपू ही कोईलो प्रयत्न कोयो. तत्पूर्वी बिहरा कायदा किंवा यस कायदा डिपो में अभ्यास कोईला खाजे भाषा आमू मिलू हो. ताहुजा तुम्हा आखा रजा ले हो. आपकी जय, जय आदिवासी, जोहार.